दापोली तालुक्यातील गव्हे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये 2015 ते 2020 या कालावधीत 14व्या वित्त आयोगाच्या निधीमध्ये झालेल्या सुमारे 11,50,000 रुपयांच्या अपहार प्रकरणी माजी सरपंच, तत्कालीन ग्रामसेवक आणि इतर दोघांवर दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी मिलिंद सखाराम मंडेकर, वय 48, राहणार गव्हे गुरववाडी यांनी न्यायालयात दाखल केलेल्या अर्जावर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दापोली यांनी फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 156(3) नुसार तपासाचे आदेश दिले. त्यानुसार पोलिसांनी उदय शिगवण, तत्कालीन ग्रामसेवक, विनया पवार माजी सरपंच, सायली साळुंखे माजी ग्रामसेविका आणि वसंत घरवे माजी सरपंच या चौघांवर फसवणूक आणि अपहाराचे गुन्हे दाखल केलेत. फिर्यादी मंडेकर यांनी माहिती अधिकार कायद्यान्वये मिळवलेल्या माहितीनुसार ग्रामसभेत मंजूर करण्यात आलेली अनेक विकास कामं प्रत्यक्षात न करता कागदोपत्री पूर्ण झाल्याचं दाखवलं गेलं. शासनाचा निधी ग्रामपंचायतीच्या खात्यात जमा झाल्यानंतर संबंधितांनी संगनमतानं सेल्फ ट्रान्झॅक्शनद्वारे तो निधी बेकायदेशीरपणे वळवला असल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे गव्हे ग्रामपंचायतीतील कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून या गंभीर आर्थिक गैरव्यवहारामुळे दापोली तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस विभाग करत आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.